असं एखादं ठिकाण आहे का ते आजही लक्षात राहिलं किंवा आजही आठवतं की खरंच तिथं गेलो तर खूप छान वाटलं होतं?
नाही, या चित्रपटात अशी खूप लोकेशन्स आहेत. जे जे माझं घर दाखवलंय ते आहे किंवा त्याच्यात एक अ, आपलं घर दाखवलंय ते आहे अ, किंवा तेजश्रीचं घर दाखवलंय ते फार गोड घर आहे किंवा आमचं कॉफी शॉप दाखवलं आहे ते पण फार सुंदर कॉफी शॉप आहे. आणि अ, अनेक चित्रपटातली लोकेशन्स अशी असतात, आम्ही कलाकार म्हणून भाग्यवान असतो की आम्हाला अशा अनेक लोकेशन्सला जायला मिळतं जिथे कदाचित सर्वसामान्य माणसाला जायला मिळत नाही, पण तो चित्रपटाच्या माध्यमातून त्या लोकेशनपर्यंत जाऊ शकतो. आणि चित्रपटात कधी कधी पात्रांइतकंच ते लोकेशनही महत्त्वाचं असतं, ते सुद्धा एक पात्रच असतं त्यातलं आणि त्याच्या अवतीभोवतीच अनेक घटना घडत असतात आणि ते जर लोकेशन तसं नाही मिळालं तर बऱ्याच वेळेला तो तितका अ, टोकदार पद्धतीने विषय आपल्यासमोर येत नाही. त्यामुळे अ, ते लोकेशन खूप महत्त्वाचं असतं. जसं भोरचा राजवाडा आमचा खूप जवळचा आहे, माझ्या खूप जवळचा आहे, कारण माझ्या आयुष्यातल्या कितीतरी महत्त्वाच्या घटनांचा तो साक्षीदार आहे. माझ्या अ, कामाची सुरुवात त्या भोरच्या राजवाड्यात झाली, अ, ते अगदी मानापमानपर्यंत. म्हणजे माझ्या आयुष्यातले प्रत्येक महत्त्वाचे सिनेमे, मग तो माझी सुरुवात असू देत, बालगंधर्व असू देत, लोकमान्य असू देत, अ, कट्यार असू देत, मानापमान असू देत, हे सगळे त्या भोरच्या राजवाड्यात झालेत. मला काहीतरी त्या जागेची एक ऊर्जा आहे आणि त्या प्रत्येक जागी तुम्ही गेल्यानंतर, जसं पुण्याचं फिल्म इन्स्टिट्यूट, अ, मी कधी तिथे शिकलो नाही किंवा त्याचा भाग होण्याची संधी मला मिळाली नाही अ, विद्यार्थी म्हणून, पण आता जेव्हा मी या क्षेत्रात कार्यरत आहे आणि आता जेव्हा जेव्हा मी त्या वास्तूमध्ये जातो तर त्या वास्तूमध्ये गेल्या गेल्या एक प्रचंड प्रमाणात एक पॉझिटिव्हिटी, एक ऊर्जा त्या वास्तूमध्ये जाणवते. कारण प्रभातच्या लोकांनी केलेलं काम तर ते त्याच जागी केलंय ना, त्यामुळे त्यांनी इतकं अफाट काम केलंय की त्यांच्या कामाची ऊर्जा आहे त्या जागेमध्ये. तुम्ही आतमध्ये जाता ना तर तुम्हाला असं वाटतं की इथनं बाहेर पडायचं ना तर काहीतरी भारी काम करून बाहेर पडायचं, म्हणजे असं हलकं-फुलकं नाही, काहीतरी भारी काम करून बाहेर पडायचं. त्यामुळे माझं काहीही, मी तिथे शिकलेलो नसताना सुद्धा कट्यारचा मुहूर्त मी तिथे केला एफ टी आयमध्ये. माझ्या वेबसिरीजचा जी मी प्रोड्यूस केली त्याचा मुहूर्त मी तिथे केला. मानापमानचा मुहूर्त मी तिथे केला. बालगंधर्वचा माझा पहिला दिवसाचं शूटिंग एफ टी आयमध्ये झालं. त्यामुळे त्या वास्तूमध्ये प्रचंड ऊर्जा आहे, प्रचंड पॉझिटिव्हिटी आहे. आणि भले मला तिथे शिकता आलं नसेल, पण हे सगळे सिनेमे बघून, प्रभातचे म्हणा, तिथल्या लोकांनी बाहेर पडून केलेले सिनेमे बघा, हे सगळे सिनेमे बघून मी as as it is indirectly विद्यार्थीच आहे. त्यामुळे त्या जागेचे आशीर्वाद घ्यायला मला खूप आवडतं एफ टी आयचे. मी जातानाही माझं नकळत हात जोडला जातो. मी माझ्या शाळेवरनं जाताना सुद्धा मी मंदिरात नमस्कार करतो तसं माझं हृदयापाशी हात जातो, की त्या प्रत्येक वास्तूनी, त्या वास्तूमध्ये असलेल्या प्रत्येक माणसाने तुम्हाला घडवलेलं आहे. काही ना काहीतरी चांगले संस्कार तुमच्यावरती केलेले आहेत आणि तुम्ही नतमस्तक होता तिथे.